जव्हार पोलीस ठाणे आयोजित सायबर सुरक्षित पालघर मोहीम. पालघर जिल्हा पोलीस दल जव्हार पोलीस ठाणे आयोजित माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या 7 कलमी कार्यक्रमाअंतर्गत सायबर सुरक्षित पालघर मोहीम जव्हार तहसील कार्यालयातील सभागृहात सायबर सुरक्षित मोहीम अंतर्गत सायबर गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी दिनांक 20/3/2025 रोजी सकाळी 11 वाजता सायबर योद्धे यांना प्रशिक्षण देण्यासाठी सायबर पोलीस ठाणे येथील पोलीस अंमलदार रुपेश पाटील, महाराष्ट्र पोलीस अंमलदार स्नेहल डोरे यांनी PPTद्वारे प्रोजेक्टर सायबरविषयी माहिती दिली. तसेच सायबर तक्रार कुठे व कशी करावी याची सुद्धा माहिती दिली. या कार्यक्रमात 350 सायबर योद्ध्यांना सायबर योद्धे म्हणून प्रशिक्षण देण्यात आले. जव्हार तहसील कार्यालयातील सभागृहात जव्हार पोलीस निरीक्षक किशोर मानभाव यांच्या अध्यक्षतेखाली हा सर्व कार्यक्रम संपन्न झाला. यात जव्हार, मोखाडा, विक्रमगड, वाडा, कासा, तलासरी, पालघर या ठिकाणावरून मोठ्या संख्येने सायबर योद्ध्यांनी आपली उपस्थिती दर्शवली. जव्हार पोलीस निरीक्षक किशोर मानभाव यांनी सायबर गुन्ह्यापासून सावध राहण्यासाठी विशेष व मोलाचे मार्गदर्शन केले. जव्हारहून जहीर शेख.
त्यांना जरा अवेअर करायचं. दुखावणाऱ्या टिप्पणी आणि फोटो रिपोर्ट करा आणि ब्लॉक करा. म्हणजे जे सोशल मीडियावर काही काही वल्गर मेसेज किंवा व्हिडिओ जे असतात, त्यांना आपल्याला असं वाटतं की हे बरोबर नाही, त्याच्यामुळे समाजात दोन किंवा दोन गटामध्ये काही हे होऊ शकतं, त्याला आपण लगेच रिपोर्ट करून टाकायचं. तसेच सोशल मीडिया ॲपचा गोपनीयता सेटिंग जाणून घ्या. म्हणजे सोशल मीडिया तुम्हाला सांगितलं ना आपण ते प्रोफाईल प्रायव्हेट करणं किंवा काय, हे जे सुरक्षा संदर्भाचे टिप्स आहेत ते आपण जरा बघून घ्यायचं आणि आपल्या जे सोशल मीडिया प्रोफाईल किंवा काय ते जरा सिक्युअर ठेवायचं. आता विवाहविषयक फसवणूक, ह्याच्यामध्ये आपलं ते मॅट्रिमोनी साईट्स वगैरे असतात ना, जिकडे लग्न जुळते वगैरे काय, त्याच्यामध्ये सुद्धा फसवणूक होतात. विवाहविषयक संकेतस्थळावर फसवणुकीच्या उद्देशाने गुन्हेगार खोटे आकर्षक प्रोफाईल बनवतात. म्हणजे प्रोफाईल खोटी क्रिएट करणार की इकडे बाहेर देशात नोकरीला आहे किंवा काय, आणि त्याच्यामध्ये मग मुलींना ते प्रोफाईल्स पण आवडतात. त्यांनी त्या उद्देशाने त्या प्रोफाईल क्रिएट केलेले असतात, जेणेकरून जास्तीत जास्त लोक आकर्षित झाले पाहिजे त्याच्यामध्ये. मग काय करतात, लग्न करण्याचे आमिष दाखवून त्या व्यक्तीशी जवळीक साधतात आणि मग आर्थिक फसवणूक याच्यामध्ये होतात. मग आपण जास्त त्यांच्यासोबत बोलायला लागलो किंवा संभाषण आपलं त्यांच्यासोबत वाढल्यानंतर मग हळूहळू ते पैशांची मागणी करतात किंवा काय फोटोज आपले हे करून ब्लॅकमेल करतात. आणि पीडित व्यक्तीला एक पीडित व्यक्तीला पैशांची मागणी किंवा एखादे गैरकृत्य करण्यास ते भाग पाडतात. आणि खालीलपैकी कोणत्याही बाबतीत कृपया काळजी घ्या. म्हणजे सोशल मीडियावरून मैत्री करताना सावधान बाळगा. तुम्हाला सांगितलं ना, ज्यांना आपण ओळखतो त्यांच्याच जास्त करून फ्रेंड रिक्वेस्ट ॲक्सेप्ट करणे किंवा त्यांनाच पाठवायचं. परत सोशल मीडियावरील समोरच्या व्यक्तीच्या प्रोफाईल तपासून पाहायचं की आपण जरी एखादी फेक प्रोफाईल असेल तरी त्याचे फोटोज वगैरे किती आहेत काय, याच्यावरून आपल्याला कळते की हे फेक प्रोफाईल फेक आहे का काय. त्या आपली संवेदनशील वैयक्तिक माहिती अज्ञात व्यक्ती हे पालघर पोलिसांची वेबसाईट माहिती आहे का सर्वांना? आता आपण न्यूली पालघर पोलिसांची एक वेबसाईट हे केली आहे, म्हणजे ऑलरेडी आधी होती परंतु त्याच्यामध्ये आपण जरा अपग्रेडेशन केलं आहे. ह्याच्यामध्ये पालघर पोलिसांचे जे ऑफिशियल सोशल मीडिया पेजेस आहेत यांना सर्वांनी फॉलो करा. म्हणजे याच्यामध्ये आपण जे लेटेस्ट